नमस्कार मंडळी, मराठीसह बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये आपली लय भारी ओळख निर्माण करणारा लोकप्रिय अभिनेता म्हणून रितेश देशमुखला ओळखलं जातं. मित्रांनो, रितेशचं बालपण जे आहे ते लातूरमध्ये बाभळगावलाच गेलं. या ठिकाणी देशमुख कुटुंबियांचं सुंदर असं घर आहे. सध्या कामानिमित्त रितेश मुंबईमध्ये सेटल झालेला आहे. अभिनेत्याचं बालपण लातूरमध्ये गेलं असलं तरीही शालेय शिक्षण मात्र त्याचं वेगळ्या ठिकाणी पूर्ण झाले आणि याबाबत स्वतः अभिनेत्याने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. सध्या riteish deshmukh यांचा काही महिन्यापासून ड्रीम प्रोजेक्ट राजा शिवाजी सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे आणि या सिनेमाचे शूटिंग सातारा आणि महाबळेश्वर या परिसरात सुरू असल्याच्या चर्चा सर्वत्र होते. पाचगणीला तब्बल चाळीस वर्षांनी रितेशने एक खास जागी भेट दिली आहे. रितेशचं शालेय शिक्षण मुंबई, पुण्यात किंवा लातूरमध्ये झालेलं नाहीये, तर त्याचं शिक्षण पाचगणीमध्ये पूर्ण झालं आहे. सोशल मीडियावर शाळेच्या परिसरातील व्हिडिओ शेअर करत अभिनेत्याने याला मी माझ्या शाळेच्या मैदानात चाळीस वर्षानं गेलो असं कॅप्शन दिलं आणि या हॅशटॅगमध्ये अभिनेत्याने शाळेचं नाव आणि लोकेशन दिलं आहे. रितेशच्या शाळेचं नाव संजीवन विद्यालय असून या शाळेच्या शरद पंडित स्टेडियमवर अभिनेता गेला होता. तर मित्रांनो, यावरूनच अभिनेत्याचं शालेय शिक्षण पाचगणीमध्ये झाल्याचं स्पष्ट होतं. रितेशला खरं तर आर्किटेक्ट व्हायचं होतं, पण शालेय शिक्षण झाल्यानंतर ना रहेजा कॉलेज ऑफ आर्किटेक्चरमध्ये प्रवेश घेतला. यानंतर परदेशातील एका नामांकित कंपनीमध्ये त्याने जवळपास एक वर्ष आर्किटेक्ट म्हणून काम पण केलं. परंतु याच दरम्यान रितेशला चित्रपटासाठी विचारणा झाली आणि तो अभिनया क्षेत्राकडे वळाला. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.